Bhajap नेते निलेश राणेंनी मालवण शिवपुतळा दुर्घटनेवरून गंभीर आरोप केलेत. पुतळा कोसळल्यानंतर ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक अवघ्या 15 मिनिटात घटनास्थळी पोहोचले होते. यावरून निलेश राणेंनी शंका उपस्थित करत नाईकांनी तर काही घडवलं नाही ना, असा सवाल केलाय. ट्विट करत निलेश राणे यांनी वैभव नाईकांवर आरोप केलेत. काय ट्विट केलेलं निलेश राणेंनी बघूया आपण. निलेश राणे म्हणतात, कसलाही नियोजित कार्यक्रम नसताना आणि घर 50 किलोमीटर लांब असताना वैभव नाईक 15 मिनिटात घटनास्थळी कसा पोहोचू शकतो? यामध्ये वैभव नाईक यांना काही घडवलं असेल तर आत्ताच बोटीमध्ये बसून दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी त्यानं करून ठेवावी. भाजप नेते निलेश राणेंनी मालवण शिवपुतळा दुर्घटनेवरून गंभीर आरोप केलेत. पुतळा कोसळल्यानंतर ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक अवघ्या 15 मिनिटात घटनास्थळी पोहोचले होते. यावरून निलेश राणेंनी शंका उपस्थित करत नाईकांनी तर काही घडवलं नाही ना, असा सवाल केलाय. ट्विट करत निलेश राणे यांनी वैभव नाईकांवर आरोप केलेत. काय ट्विट केलेलं निलेश राणेंनी बघूया आपण. निलेश राणे म्हणतात, कसलाही नियोजित कार्यक्रम नसताना आणि घर 50 किलोमीटर लांब असताना वैभव नाईक 15 मिनिटात घटनास्थळी कसा पोहोचू शकतो? यामध्ये वैभव नाईक यांना काही घडवलं असेल तर आत्ताच बोटीमध्ये बसून दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी त्यानं करून ठेवावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.